आणि तुम्ही फक्त दहशत दहशत सांगतात. अहो, तुमचं विजन काय? तुम्ही निवडून आल्यानंतर समजा तुम्हाला मला आमदार व्हायचंय ना, मी या तालुक्यासाठी काय योजना करणार आहात? हे
हा एकमेव मतदारसंघ महाराष्ट्रात असा आहे की या ठिकाणी जातीचं आणि धर्माचं राजकारण केलं जात नाही, या ठिकाणी फक्त विकासाचं राजकारण केलं जातं.
या सरकारनं जी लाडकी बहीण योजना काढली त्या सर्व माता भगिनींचं असं म्हणणं आलं, जर आम्हाला आमच्या मुलाबाळांचं आमचं भविष्य जर गोड करायचं असेल तर आम्ही शंभर टक्के या महायुती सरकारला निवडून देणार आहोत. आमदार राधा.
मतदानाच्या दिवशी तुम्हाला दाखवून देऊ, मतपेटी ज्यावेळेस उघडेल त्यावेळेस तुम्हाला निश्चितपणे सुखद धक्का बसल्याशिवाय राहणार नाही अशी प्रकारची.
जर झालं तर त्या साडेतीन हजार जर मतदान झालं तर त्यापैकी बत्तीसशे ते तेहतीसशे मतदान हे नामदार साहेबांना राहील असे या ठिकाणी आम्ही आपणाला सांगू इच्छितो.
जेणेकरून आपण यावेळेस महसूल मंत्री होतो तर येणाऱ्या नवीन विधानसभेत आपले साहेब मुख्यमंत्री व्हावेत, त्यासाठी आपल्याला भरघोस मतांनी साहेबांना निवडून द्यायचं आहे.
शिर्डी मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रचारार्थ मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये विखे पाटील समर्थकांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली असून गावागावांतील सर्वच नेते मंडळी आपापले राजकीय वैर विसरून एकजुटीनं राधाकृष्ण विखे पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्यासाठी एकवटल्याचं चित्र आहे. शिर्डीजवळील रुई गावातील सर्वच ज्येष्ठ नेते आणि तरुणांनी एकत्रितपणे वाड्या वस्त्यांवर प्रचार बैठका घेत राधाकृष्ण विखे पाटील यांना एक लाखांपेक्षा जास्त मताधिक्य मिळवून देण्याचा संकल्प केला असून नागरिकांचा देखील प्रचार बैठकांना मोठा प्रतिसाद मिळत आहे.
माननीय नामदार साहेबांनी ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सर्वांच्या पूर्ण केलेल्या आहेत. लाईट, रस्ता, पाणी, शेतीपंपासाठी लागणाऱ्या डिप्या, शेतीपंपाची वीजही आता मोफत झालेली आहे. त्यामुळे समस्या अशा कोणाच्या नाही आहेत. किरकोळ कारकोळ समस्या घरातही असतात, तशा लोकांच्या नागरिकांच्या असतात थोड्याफार, ते बोलतात. आम्ही सर्व गावातील ज्येष्ठ मंडळींसोबत आम्ही फिरतोय, त्यांच्या समस्यांचं निराकरण करतोय आणि अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद माननीय नामदार साहेबांना आहे. आमच्या गावातून भरभूर असं मतदान नामदार सा नामदार साहेबांना होणार आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मत मत संपूर्ण मतदारसंघाला असं आवाहन करतो की जास्तीत जास्त मताधिक्यांनी आपल्याला नामदार साहेबांना विधानसभेत पाठवायचं आहे, जेणेकरून आपण यावेळेस महसूल मंत्री होतो तर येणाऱ्या नवीन विधानसभेत आपले साहेब मुख्यमंत्री व्हावेत, त्यासाठी आपल्याला भरघोस मतांनी साहेबांना निवडून द्यायचं आहे.
सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी आमच्या या रुई गावासाठी एवढं भरभरून दिलेलं आहे की आता कोणत्याही पद्धतीच्या समस्या गावासाठी राहिलेल्या नाही. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जाऊन, आमची एक कुकीवाडी आहे, दत्तवाडी आहे, कांडळ वस्ती आहे, एकोणावीस स्टोअर म्हणून एक ठिकाण आहे, या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सर्वसामान्य लोकांबरोबर आम्ही या ठिकाणी चर्चा करतो. त्यांच्या काही समस्या असतील त्या ऐकून घेतो. त्या समस्यांचं निराकरण लगेचच तातडीनं या ठिकाणी संदीप भाऊंनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या काही महत्त्वाचे आणखीन मोठे काही जर प्रश्न असतील तर ते संपूर्ण दादांच्या आणि साहेबांच्या कानावर घालून त्यालाही पण लगेच सोल्युशन काढतो. आज या ठिकाणी आमची जी मीटिंग झाली या मीटिंगमध्ये समाज मंदिराचा जो महत्त्वाचा विषय होता तर तो समाज मंदिराचा विषयही संदीप भाऊनी पब्लिकशी क्लिअर केलेला आहे आणि एक दोन ते तीन दिवसामध्ये समाज मंदिराचंही या ठिकाणी काम चालू होणार आहे. लोकांच्या शेतीच्या संदर्भातले काही विषय असतील किंवा लोकांना लाईटच्या संदर्भातले काही जे विषय असतील, डिपिंच्या संदर्भातले जे विषय असतील, सर्वसामान्य लोकांना ज्या मूलभूत गरजा आहे त्या गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमची ग्रामपंचायत प्लस आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे कायमस्वरूपी तत्पर आहे. त्यामुळे रुई गावामधून जर समजा तीन साडेतीन हजार मतदान जर या ठिकाणी वोटिंग जर झालं तर त्या साडेतीन हजार जर मतदान झालं तर त्यापैकी बत्तीसशे ते तेहतीसशे मतदान हे नामदार साहेबांना राहील असे या ठिकाणी आम्ही आपणाला सांगू इच्छितो.
लोक एवढे खुश आहेत की हा परिसर जो पूर्वी दुर्लक्षित होता तर या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि साहेबांच्या माध्यमातून मोठे काम या ठिकाणी झालेलं आहे. पाणी पुरवठा योजना असो, आपण बघत असाल की आपल्या मागच्या बाजूला लाईट आहेत, या ठिकाणी पेविंग ब्लॉक्स बसवलेले आहेत आणि यांना त्या मार्गे या परिसरामधील राहणारे जे कुटुंब आहे त्यांचं आर्थिक उन्नती सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. मागच्याच एक दोन तीन दिवसापूर्वी आपल्या साईबाबाच्या मंदिरामध्ये जे फुलं आणि हार न्यायला बंदी जी होती ती सुद्धा कोर्टाने उठवली आहे की ज्याच्यामुळे या गावाचं आणि परिसराचं जे अर्थकारण होतं त्याच्यामध्ये निश्चितपणे सुधारणा होणार आहे. या ठिकाणी समाज मंदिरासाठी मोठा निधी शासनामार्फत या ठिकाणी मिळणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिलेली आहे, शिका संघटित व्हा, तर याचंही पालन आजच्या या सभेमध्ये जे नवीन युवक आहेत, जे नवीन मतदार आहेत, त्यांनी एक वेगळी संकल्पना आपल्या मनाशी खूणगाठ घातलेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे जे ग्रामस्थ जमलेले आहेत त्यांनी सुद्धा प्रतिज्ञा केली की जास्तीत जास्त मतदान नामदार विखे पाटील साहेबांना होणार आहे, ते आम्ही मतदानाच्या दिवशी तुम्हाला दाखवून देऊ. मतपेटी ज्यावेळेस उघडेल त्यावेळेस तुम्हाला निश्चितपणे सुखद धक्का बसल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रकारची प्रतिज्ञा त्यांनी या ठिकाणी केली आहे.
या विधानसभेच्या निमित्तानं ज्या वेळेस आम्ही वाड्या वस्त्यांवर गावामध्ये फिरलो तर सर्व लोकांनी एकच उत्स्फूर्त प्रतिक्रिया अशी दिली की हे विखे कुटुंब आपल्यासाठी किती करतं हे कोणाच्या लक्षातही येत नाही. परंतु दादांनी ह्यावेळेस जी पुस्तिका छापली ती पुस्तिका वाचल्यानंतर लक्षात येतं की या विखे कुटुंबाने आपल्याला किती मोठं योगदान आपल्या गावासाठी, आपल्या परिसरासाठी दिलंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सरकारनं जी लाडकी बहीण योजना काढली त्या सर्व माता भगिनींचं असं म्हणणं आलं की ऐन दिवाळीच्या काळामध्ये आमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, या सरकारनं आमची दिवाळी गोड केली. जर आम्हाला आमच्या मुलाबाळांचं आमचं भविष्य जर गोड करायचं असेल तर आम्ही शंभर टक्के या महायुती सरकारला निवडून देणार आहोत. आमदार राधाकृष्ण विखे पाटलांना प्रचंड मताधिक्याने महाराष्ट्रामध्ये इतिहास होईल अशा मतांना आम्ही या ठिकाणी विधानसभेत त्यांना पाठवण्यासाठी मेहनत घेणार आहोत.
राधाकृष्ण विखे पाटील म्हणजे हे विकास पुरुष आहेत. विखे कुटुंबच विकास पुरुष आहे आणि विखे कुटुंबाने महा आपल्या या शिर्डी मतदारसंघात कुठेही जातीपातीमध्ये भेदभाव केलेला नाहीये. फक्त विकास करणे, विकास कामं करणे आणि लोकांच्या समस्या सोडवणे, सार्वजनिक कामं करणे हेच त्यांचं व्हिजन आहे. आणि आत्तापर्यंत लोकांना अनुभव आहे की असं एकही काम नाही की ते आता आमच्या मतदारसंघात तसं शिल्लक आहे. छोटे मोठे कामं असतील, वैयक्तिक कामं असतात, काही माणूस जेव्हा संसारात पडतो, जेव्हा शेतकरी लोक असतात त्यांच्या समस्या अनेक असतात, समस्या न संपणाऱ्या आहे, परंतु त्या न संपणाऱ्या समस्या सुद्धा सोडवण्याचं काम माननीय ना नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील आणि त्यांचं विखे कुटुंब हे अहोरात्र करत असतं. त्यामुळं या मतदारसंघात दुसऱ्या उमेदवाराला सांगण्यासारखं काही नाही. ते फक्त त्यांच्या दहशतवाद ते करतात या एकाच विषयावर फक्त बोलू शकतात, बाकी दुसऱ्या विकासाच्या कोणत्याही मुद्द्यावर ते त्यांच्यावर टीका करू शकत नाही, कारण विकासावर बोलण्यासारखं काही राहिलेलंच नाहीये. सगळा प्रकारचा विकास माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्या कुटुंबाने केलेला आहे आणि म्हणून राहता तालुका हे त्यांचं कुटुंब आहे, रा शिर्डी विधानसभा मतदारसंघ हाही हे त्यांचं कुटुंब आहे आणि त्यामुळे ते कुटुंब प्रमुख म्हणून आपली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडत आजपर्यंत पार पाड पार पाडत आलेले आहेत आणि इथून पुढे पाडतील याचा भरोसा लोकांना असल्यामुळं, विश्वास लोकांना असल्यामुळं मोठ्या मताधिक्याने वीस तारखेला नामदार साहेबांना मतदान होणार आहे. आणि तेवीसचा निकाल तुम्ही पाहिला तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी राधाकृष्ण विखे पाटील आपल्याला निवडून आलेले दिसतील. ज्या वेळेला निवडणूक सुरू झाली त्यावेळेला सुजय विखे दादांनी शिर्डीच्या सभेत सांगितलं होतं की मला या ठिकाणी जातीपातीवर बोलणारा माणूस कोणीही चालणार नाही, माझं कुटुंब आहे, हा परिवार म्हणजे विखे पाटील परिवार म्हणजे हा शिर्डी विधानसभा मतदारसंघ परिवार आहे, या ठिकाणी कोणत्याही जातीपातीला कमी लेखलं जात नाही, सगळ्यांना सारखा मान दिला जातो आणि त्यामुळं या ठिकाणी मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, अल्पसंख्याक समाज असेल किंवा मराठा समाज असेल, हे सगळे एका खांद्याला खांदा लावून नामदार राधाकृष्ण विखेंच्या प्रचारात गेल्या पंधरा दिवसापासून आहेत आणि अजूनही हे तीन चार दिवस जे बाकी आहेत सगळे हिरिरीने या प्रचारात सहभागी होऊन नामदार साहेबांना मतदान करणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी जातीपातीचा विषय नाही, कोणत्या धर्माचा विषय नाही, हा एकमेव मतदारसंघ महाराष्ट्रात असा आहे की या ठिकाणी जातीचं आणि धर्माचं राजकारण केलं जात नाही, या ठिकाणी फक्त विकासाचं राजकारण केलं जातं.
मला समोरच्या उमेदवाराला एक प्रश्न करायचा आहे, मी त्यांचं नाव पण घेत नाही, का ते म्हणतात की तालुक्यात दहशत कुठं आहे, दहशत आहे, तर त्यांनी सांगावं दहशत कुठे आहे बुवा, एखाद्या तरी कोणावर दहशत झाल्याचं त्यांनी दाखवून द्यावा. आणि तुम्ही फक्त दहशत दहशत सांगतात, अहो तुमचं विजन काय? तुम्ही निवडून आल्यानंतर समजा तुम्हाला मला आमदार व्हायचंय ना, मी या तालुक्यासाठी काय योजना करणार आहात, हे त्यांचं एकही उदाहरण नाही. फक्त विखेवर दहशत आरोप सोडून त्यांच्याकडे दुसरा मुद्दाच नाहीये.
त्याच्यामुळे त्यांनी तो विषय सोडून द्यावं आणि जनतेनं ठरवलेलं आहे का बुवा पाच वर्ष सुजयदादा डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असो, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असो का यांनी वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठी अहोरात्र झटतात. त्याच्यामुळे वेळ प्रसंगी कोविडच्या काळात कोण उभं राहिलेलं आहे, आमच्या वाड्यावस्तीची मुर्मीकरण, स्ट्रीट लाईट सर्व कामं यांच्या मार्फत झाले आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मी निश्चितच सांगतो का आपले तालुक्याचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण विखे पाटील या वेळेस अबकी पार एक लाख पार मतांनी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही, त्यात कोणत्याही प्रकारची काही शंका नाही.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.